नमस्कार मित्रांनो, मराठा समाजाला सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्ग अंतर्गत दिलेल्या 10% आरक्षणाच्या वैधतेला आव्हान देणाऱ्या याचिकेवर मुंबई उच्च न्यायालयात आज सुनावणी पार पडली. यावेळी याचिकाकर्त्यांचे वकील प्रदीप संचेती यांनी कोर्टासमोर जोरदार युक्तिवाद केला. जर शासकीय नोकऱ्यांमध्ये मराठा समाजातील मुलांचे प्रमाण अधिक असेल तर मग त्यांना आरक्षणाची गरज काय, असा सवाल याचिकाकर्त्यांच्या वकिलाने केला. त्यांचा हा युक्तिवाद पूर्ण झाल्यानंतर न्यायालयाने या प्रकरणाची पुढील सुनावणी 11 डिसेंबर रोजी दुपारी 3 वाजता होईल असे सांगितले. मात्र या निर्णयानंतर मराठा बांधवांच्या अडचणीमध्ये मोठी वाढ झाली आहे. दरम्यान या याचिकेवरील सुनावणीवर न्यायमूर्ती रवींद्र घुगे, न्यायमूर्ती NJ Jamadar आणि न्यायमूर्ती संदीप मारणे यांच्या विशेष खंडपीठासमोर ही सुनावणी पार पडली. या सुनावणीकडे संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागून राहिले आहे. यावेळी याचिकाकर्त्यांचे वकील प्रदीप संचेती यांनी मराठा आरक्षणाला विरोध करताना प्रामुख्याने मागासलेपणाचा निकष आणि आरक्षणाची आवश्यकता यावर लक्ष केंद्रित केले. यावेळी प्रदीप संचेती यांनी आकडेवारीचा दाखला कोर्टाला दिला. मराठा समाज स्वतःला मागास समजत असेल तर शासकीय नोकऱ्यांमध्ये मराठा समाजातील तरुणांचे प्रमाण लक्षणीयरित्या अधिक आहे. आरक्षणाची गरज कशासाठी आहे, तर ती मुख्यतः नोकऱ्यांसाठी आहे. जर मराठा समाजातील मुलांकडे नोकऱ्यांचे प्रमाण अधिक असेल तर मग त्यांना आरक्षणाची गरज कशासाठी आहे, असा थेट सवाल संचेती यांनी उपस्थित केला. त्यानंतर न्यायालयाने यावरती निर्णय दिला आणि यापुढची सुनावणी 11 नोव्हेंबर रोजी आणि यापुढची सुनावणी 11 डिसेंबर रोजी होणार. मात्र ही मराठा बांधवांसाठी अडचण आहे असं मानलं जात आहे. तर मित्रांनो, या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.